शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, GST ही कमी होईल आणि GST कमी झाली याच्या मोठ्या आनंदात हे शेतकरी होते, कारण ज्यांना ज्या वस्तू घ्यायच्या होत्या शेतीविषयी, जे शेती उपयोगी वस्तू लागणार होत्या याची GST कमी होईल आणि अर्थातच जे आहे तर हा जो आहे तर किमतीनं ह्या वस्तू शेतकऱ्याला कमी मिळतील, यामुळं शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला होता आणि एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं होतं. परंतु प्रत्यक्षात जे आहे ते 22 सप्टेंबर रोजी हा GR लागू झाला आणि मार्केटमध्ये शेतकरी इतरत्र काही वस्तू घेण्यासाठी गेल्याच्या नंतर बघितलं की त्या वस्तूचे रेट कुठल्याही प्रकारचे कमी झालेले नाहीयेत. आता मी फक्त माझ्या सेक्टरमधल्या विषयावर बोलणार आहे, जे की आम्ही सोलार सेगमेंटमध्ये काम करतो त्या सेगमेंटवर मी बोलणार आहे. आता बाकीचा विषय जे आहे तर ह्या भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत, तर त्याच्यावर आपण कधीतरी हे व्हिडिओ घेणारच आहे. परंतु आता या सोलार सिस्टममध्ये नेमकी खरंच GSTचे नवीन दर लागू झालेत का? लागू झालेत तर त्या वस्तूचे रेट हे खरंच कमी झालेत का? आणि शासनानं सुद्धा जे आहे ते त्यांचे जे काही आता सोलार पेमेंट याचा भरणा आहे तो खरंच कमी करून दिलाय का शेतकऱ्याला, का नेमकं नुसतं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली, शेतकऱ्याला नुसतं गाजर दिलंय? या सगळ्या विषयावर आपण जे आहे ते आज सविस्तर अशी चर्चा करणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याची कृपा करा. मित्र हो, तुम्हाला नक्की समजेल की GST हे कमी करून आपल्याला नेमकं सरकारनं फसवलंय का मग याच्यामध्ये आपला फायदा झालाय, या सगळ्या गोष्टीचा उलगडा जे आहे ते मी आज या व्हिडिओमध्ये करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, आता मला कुठल्याही शासनाच्या विरोधात किंवा कुठल्याही पक्ष याच्या विरोधात मला बोलायचं नाही, परंतु एखादा निर्णय होतो त्या निर्णयाची जे आहे ते फक्त जाहिरातबाजी, गाजावाजा एवढा काही केला जातो की त्यांना सामान्य माणूस खूप काही आनंदित झाला पाहिजेत आणि सामान्य माणसाला असं वाटलं पाहिजे की आम्हाला शासनानं खूप काही असं दिलंय की मी आता त्याच्यामुळं श्रीमंतच होणार आहे. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस ती गोष्ट येते, अवलंबली जाते, प्रत्यक्षात ज्या गोष्टीचा अवलंब होतो त्यावेळेस मात्र त्याचा कोणताही प्रकारचा फायदा झालेला नसतो. त्यामुळं उलट आपण अगदी परेशानीमध्येच गेलेले असतो आणि त्यामध्ये जे आहे ते आपल्याला तो भुर्दंड हा भरावाच लागतो. तसंच काही या GST प्रकरणामध्ये सुद्धा झालेलं आहे. तर आता त्या विषयावरच आपण बोलणार होतो. आता सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे आपली सोलार योजना, मागेल त्याला सोलार पंप जे आहे, त्याच्यानंतर जे काही कुसुममधून जे लोक जे आहे तर ते फॉर्म भरणारे लोक होते. तर आता या गोष्टीमध्ये काय झालेलं आहे की बरेचसे बांधव हे 22 तारखेला या रेटमध्ये 22 सप्टेंबर पासून जे आहे तर जे काही त्यांचा भरणा आहे 10% अमाऊंट जे आपण भरतो तर त्याच्यावर जे आहे तर GST कमी लागेल म्हणून वाट बघत बसले होते. परंतु अद्याप काही या जे काही भरणं आहे याच्यावर कोणत्याही प्रकारची GST कमी झालेली आपल्याला वेबसाईटवर दिसत नाही. आता ही शासनाने नेमकी का कमी केली नाही, का अपडेशन चालू आहे असं सर्क्युलर हे कोणत्याही प्रकारचं दिलेलं नाही. आता स्पष्टपणे शासनानं त्याचे काय GSTच आहे की शेती रिलेटेड शेती उपयोगी वस्तू ज्या लागणाऱ्या आहेत ह्या आम्ही सरळ सरळ ज्या वस्तूवर 12% लागत होती त्याला आम्ही 5% केलंय आणि ज्या वस्तूवर 18% GST होती परंतु त्या शेती उपयोगी होत्या त्या वस्तूला सुद्धा आम्ही 5% स्लॅबमध्ये आणलेला आहे. मग सोलार पंपावर पहिले 12% GST लागत होती तर त्याला आता 5% आणणं बंधनकारक आहे. अद्याप हे लागू झालेले नाहीये. शासनानं याचं काय आहे ते शेतकऱ्यांना कळवायला पाहिजे की बुवा हे याच्यासाठी लागू होणार आहे किंवा नाही 5% स्लॅब, किंवा मग मागल्या शेतकऱ्यांना हे पेमेंट कशा पद्धतीत करायचं याचं कुठलं नाही कुठलं उत्तर द्यायला हवं शेतकऱ्यांनी. आता याच्यामध्ये आणखीन एक गोड बंगाल तुम्हाला सांगतो की बऱ्याचशा शेतकऱ्यांना म्हणणं असेल की बुवा आता आम्हाला ज्या वस्तू आहेत पहिले 18% मिळत होत्या शेती रिलेटेड वस्तू, आता ह्या आम्हाला सरळ 5% मध्ये मिळणार आहेत. पण इथं तुमचा सगळा गोंधळ करून टाकला, इथं तुम्हाला निव्वळ मूर्ख बनवलेला आहे. बघा आता मी एक बिझनेस करतो, माझ्याकडे ज्या वस्तू आहेत आता मला जे आहेत तर मी एखादा समजा तुम्हाला मोटर पंप देत असेल, आता सोलार पंपावर शेतकरी ते म्हणतात की आम्ही 5% GST लावली सोलार पंपावर 5% GST लावली, ठीक आहे, याच्यावर 5% GST लावली. आता हा सोलार पंप तुम्हाला मिळाला शासनाकडून, जे काही तुम्ही GST amount आहे भरून टॅक्स भरून हा तुम्हाला मिळालाय, परंतु उद्या चालून याचा जर कंट्रोलर खराब झाला, याचा कंट्रोलर खराब झाला, याचा तुमचा मोटर खराब झाली, याची मोटर खराब झाली, तर हे त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं तुम्हाला पार्ट हे 18% मिळणार. कारण तुम्ही एखाद्या दुकानावर खरेदीसाठी जाता तर त्या दुकानदाराला किंवा शासनाला माहित नाही की तुम्ही हे शेतीसाठी नेताय का एखाद्या इंडस्ट्रीमध्ये नेऊन लावताय, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून हे प्रोडक्ट जे आहे ते तुम्हाला 18% मध्ये मिळणार आहेत. इथं तुम्हाला सगळ्यात मूर्ख बनवलेलं आहे. म्हणजे आता एखादी वस्तू तुम्हाला जर आता एखादी सोलार पंप तुम्ही जर खरेदी केला तर तुम्ही का बार बार पूर्ण सेट खरेदी करणार आहात का? त्याच्यामध्ये तुम्हाला एखादा पार्ट बिघडल्यानंतर म्हणजे एक याच्यात एक मराठीमध्ये एक म्हण आहे, एक कप भर चहासाठी कप भर दुधासाठी पूर्ण म्हैसच विकत घेणे, अशातला प्रकार हा या ठिकाणी झालेला आहे. जर एखादा तुमचा पार्ट जळाला, एखादा कंट्रोलर जळालं, एखादा पंप खराब झाला, मोटर खराब झाली, वायर खराब झाला, तर त्यासाठी तुम्हाला 5% GST नाही, त्यासाठी तुम्हाला पहिली तरी 12% लागत होती, 12% येत होती. आता 12% स्लॅबच पूर्णपणे हा कॅन्सल करून टाकलेला आहे. हा स्लॅब इथं किंवा इथं याच्यातल्या वस्तू गेलेल्या आहेत तर तिथं जे आहे ते तुम्हाला 18% GST लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला जी VFD drive वगैरे ज्या होत्या त्या 12% मिळत होत्या तर त्या सरळ 18% येऊन झाल्यात. इथं तुमच्यावर भुर्दंड हा वाढणार आहे, जास्त होणार आहे. आता त्याच्यानंतर ज्या वस्तू आता मेडिकल वगैरे जे आहे ते काही 5% आहे, काही 0% आहे. शालेय ज्या वस्तू होत्या, शालेय शिक्षणाच्या वह्या, पेन, पुस्तके जे आहे तर त्या वस्तू ज्या आहेत तर झिरो करण्यात आलेला आहे. पण आता मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर त्याचे रेट खरंच कमी झालेत का हे पण तपासणं गरजेचं आहे. दुकानदार खरंच हे कमी लावतात का? आता बऱ्याचशा वेळेस काय होतं की दुकानदार ते कोणत्याही आपल्याला रेटमध्ये कळत नाही. GST कमी झालेली असली तरी ते रेट कमी होतच नाही, कारण तो सामान्य माणसावर भुर्दंड पडायचा तो भुर्दंड पडतच राहतो. त्याच्यानंतर तुमचं जे काही कपडे आहेत जे 2500 रुपयाच्या आतील, म्हणजे ज्याचा 2500 रुपयाच्या आत बिल होत असेल ते सुद्धा त्या ठिकाणी 0% केलेलं आहे. AC, TV, फ्रीजवर पहिले 28% GST लागत होती तर ती आता 18% आणलेली आहे. परंतु हेही तितकंच पाहणं गरजेचं आहे की खरंच दुकानदार आपल्याला ती वस्तू कमी रेटमध्ये लावतोय का, ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्वाचा म्हणजे बांधकाम क्षेत्रामध्ये सिमेंटचा मोठ्या प्रमाणावर वापर होत होता आणि त्या सिमेंटवर खूप मोठा स्लॅब म्हणजे शेवटचा स्लॅब जो होता आता 18% होता, त्या ठिकाणी आता 28 टक्क्याचा मोठा स्लॅब होता, त्या ठिकाणी आता 28 ऐवजी 18% एवढी GST त्या ठिकाणावर लागणार आहे. निश्चितच सिमेंटचे दर हे उतरतील एक अशी आशा आहे. त्याच्यानंतर आता जे काही चैनीच्या वस्तू असेल, तंबाखू, विडी, सिगारेट वगैरे या वस्तूवर 40% म्हणजे हा नवा स्लॅब मध्ये असणार आहे. आता याच्यामध्ये ते अशा पद्धतीत अपडेट झालेले आहेत. पण आता शेतीविषयक जे काही ड्रीप आहे, जे काही सिंचन साहित्य आहे, जे काही PVC pipe आहेत, जसं त्यांनी म्हटलं की बुवा या वस्तूवर आम्ही 5% GST आम्ही लावणार आहे, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये एक खुटी मारून ठेवलेली आहे की आता तुम्ही ह्या वस्तू कशासाठी नेताय, म्हणजे काय आम्ही एका स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं का काय करायचं की बुवा ह्या वस्तू ज्या आहेत त्या आम्ही शेतीसाठीच नेतोय. तो म्हणतो की सरळ तुम्ही साधा एखादा पाईप घेतला, मी पाईपाचा तुकडा घेतला तर तो त्यांचं म्हणणं आहे सरळ की तुम्ही हे कशासाठी नेताय आम्हाला काय माहिती आहे, तुम्ही एखाद्या बिल्डिंगसाठी यूजसाठी नेताय का कारखान्यासाठी नेताय का कशासाठी नेताय हे सरळ. आता हा विषय जो आहे, काल आम्ही बऱ्याचशा कंपन्या, कारण आम्ही मटेरियल घेण्यासाठी ज्यावेळेस कंपन्याकडे गेलो, मी बिलिंग करायचं थांबलो होतो बऱ्याचशासाठी, तर प्रत्येक कंपनीकडून प्रत्येक CA कडून असं उत्तर आलं आम्हाला की तुम्ही जी वस्तू नेताय, आता समजा एखादा मोटर पंप कंट्रोलर घेताय, कॉम्बो घेताय, त्यावेळेस हा GST नक्कीच कमी लागणार, नक्कीच त्या HSN कोडमध्ये बसणार आहे. परंतु अशा वेळेस जिथे सुट्टे पार्ट घेताय, तुम्ही स्टार्टर खरेदी करताय, तुम्ही वायर खरेदी करताय, तुम्ही फ्यूज खरेदी करताय, तुम्ही मोटर खरेदी करताय किंवा एखादा पार्ट खरेदी करताय, तर अशा वेळेस तो पार्ट नेऊन नेमका कुठं लावायचा आहे हे त्यांना माहित नाही म्हणे. हे तुम्हाला 18% GST मध्येच लागणार आहे. अशा प्रकारचं जे आहे ते एक गोड गाजर देऊन एक फसवणूक केलेली दिसते या GST मध्ये. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणारच आहे येत्या 1-2 महिन्यामध्ये याच्यामधून फायदा झाला आहे का नेमका तोटा झाला आहे. परंतु मला तर असं वाटतं की याच्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा याच्यामधून फायदा होणार नाही, उलट याच्यामधून काहीतरी याचं नुकसानच होणार आहे. कारण जे आहे तर ज्या वस्तू ज्या आपल्याला 12% काही वस्तू मिळत होत्या त्या सरळ 18% गेल्या. आता येणाऱ्या काळात खते बी बियाणावर आता ते म्हणतात की काही ठिकाणी झिरो आहे किंवा काही ठिकाणी काय आता किती लावलेले आहेत. आता औषधं आहेत, मेडिसिनवर पण काही ठिकाणी झिरो आहेत, काही ठिकाणी 5% लागणार आहे. आता ते येणाऱ्या काळात कळणारच आहे आपल्याला नेमकं काय होणार आहे. परंतु आपण आपल्या सेगमेंटमध्ये जर पाहायला गेलोय तर आपल्या सेगमेंटमध्ये जर असं दिसतं तर यामध्ये शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही, उलट त्या ठिकाणी म्हणजे हेच होणार आहे, तोटाच होणार आहे. कारण ज्या वस्तू 12% पहिल्या मिळत होत्या त्या सरळ 18% गेलेल्या आहेत, 5% बिलिंग त्या ठिकाणी होणार नाही. आणि ज्या वस्तूचे रेट आहेत आपल्या सोलार सेगमेंटमधले आणि इलेक्ट्रॉनिक सेगमेंटमधले जे जैसे तेच त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्याच रेटमध्ये तुम्हाला त्या वस्तू मिळणार आहेत. काही रेट वस्तूचे रेट जे असतील वाढतील. आता कॉम्बो जर घेत असाल त्या ठिकाणावर तुम्ही म्हणजे सोलार पॅनल सहित जर घेत असाल, सोलार पॅनल असो, मोटर पंप कंट्रोलर असो, तर त्या ठिकाणी तुम्हाला 5% GST ही निश्चितच लागणार आहे. बाकी इतरत्र कोणतीही GST वगैरे तुम्हाला कमी झाली नाही. तर तुम्हाला काय वाटतं या GSTच्या नवीन स्लॅबबद्दल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. खरंच याच्यापासून फायदा होईल का हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर इतराबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.